तर मित्रांनो बघा, भावाने आलाय बघा, माझ्या संग मस्ती करतो. तर हो का, मला खायचंय डाळिंब. इथं डाळिंब आहे बघा, इथं पप्पा बसले तर इथं मम्मी.
आणलं आणलं होतं म्हणा.
आणि बघा मला डाळिंबचा खाऊन द्याय नाही. हो का, काय केलंय बघा, असा पाय ठेवलाय. ला कोणतरी एवढे हे करेल का रे?
सोडून खाऊ वाटत नाही.
किती प्रेम आहे बघा भावाचं, किती प्रेम आहे माझ्यावर भावाचं. तुमच्या भावाचं तुमच्या प्रेम आहे का सांगा का? भांडणं करता दोघं जण गायला गळं लावून. बघा, हा माझा भाऊ आहे. बघा की आता बरं मग हाय हा का इकडे बघ रे, इकडे बघ, इकडे रील्स बघतोय. माया करणं माझी माया करणं. बघा जसा कॅमेरा चालू केला का अवघड बारीक बारीक खोड करतोय.
हे खायचं नाही का तुम्हाला कोंबड्या?
खायचंय हो, ह्यानी असं धरलं वर.
संपायला लागले.
अहो आम्हाला तरी ठेवा राव काहीतरी.
मी नसतं ते.
झालं का हो सोडलं, राग आला वाटतं, राग आला का रे? होय रे, आता कमरा सोडला ना छाती दाबतोय. हे कुठलं प्रत्यय आता? चला ए तुला हे यायचं असलं ते चल, मी आता डाळिंब खाणार आहे. तुला खाली यायचं असलं ते ये. चल उतर उतर की तात्या. अय खायचं नाही का डाळिंब तुला? होय रे, अहो कसं बघत आहे फोन.
मला नाही नाही फुगला पण आतला
तर चला आई स्वयंपाक करते बघा.
काय आहे का नाही हो?
किती दिवस झाले
चला अयो पप्पा,
नाही, किती दिवस झाला नाही.
खराब होत ते.
ओ पप्पा मला ठेवलं का हो डाळिंब खायला तरी?
नाही हो.
हे बघा आमचं पप्पा इथं,
नाही का?
हे बघा आमचं पप्पा इथं. आमचं पप्पा लय लाजाळू, कॅमेरा चालू केला तरी म्हणतात कशाला कॅमेरा चालू केला असं म्हणतात. तर बघा आमचे ऑन the spot आमच्या आईची रील्स बघितले नसेल तर बघा, दत्ता शेळवणी इन्स्टा ID आहे, तर त्याला नक्की फॉलो करा. तर त्याची इन्स्टा IDची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर माझ्या मम्मीची रील्स बघा चांगली काढतील, माझ्या IDला पण रील्स असतात, तर तुम्ही नक्की बघा. Akshay Shelwane 8459 Insta ID आहे, तर रील नक्की बघा आणि माझ्या आईच्या इन्स्टा IDला फॉलो करा.
आमच्या आईच्या आईला बोलव.
असं तसं म्हणलं का मी? कॅमेरा चालू आहे, लोक बघते. तुम्ही सांगा रे पप्पा काय म्हणतात बघा आमचं. तुम्हीच कमेंट करताय पुन्हा. मी नाही कट करणार, मी नाही कट करणार. एवढा मोठा थाटाने माटाने व्हिडिओ करतोय, नाही काय केलं पण म्हणतात करत नाही व्हिडिओ, करत नाही. आता करतोय तर म्हणतात कट करून टाक. बघा हा विषय नाही. आमची शेळवणी फॅमिली एकदम एन्जॉय मध्ये असते बघा. ए, काय करतो तू?
तर बघा सगळ्याची कामं चालू आहेत. कोण ना बघा कोण बोलत नाही, माणसात नाहीत कोण. इकडं फोन डवचितात, तिकडं फोन डवचितोय आणि इकडे मम्मी भाकरी करते. काय नाही आपल्या संग कोण बोलत नाही. कॅमेरा तुम्ही आणि मी, नो टेन्शन. या बघा डाळिंब खायला भावाने आणलंय बघा डाळिंब. ह्याने एवढं प्रेम आहे भावाचं, माझ्या प्रेम आहे म्हणून त्याने आणले डाळिंब. म्हणून म्हणेन डाळिंब सुद्धा खाल्लं नाही. लय बाबा लय डोक्याला एवढं प्रेमाने आणले माझं, त्याचं माझ्यावर लय प्रेम आहे.
एकच आणलंय.
पप्पा काय म्हणतात, काय झालं?
एकच आणलंय.
काय नाही, एकच आणलंय रे.
भावाचं प्रेम आहे म्हणून एकच आणलं त्याला. त्याचं किती माझं प्रेम आहे म्हणून भाव हे त्याला काय वाटलं भाऊ माझा खाईन, भाऊ माझा मोठा होईन, म्हणून त्यांनी प्रेमाने आणले बघा माझ्यासाठी डाळिंब.
संपत.
आणि पप्पा म्हणते एकच आणलं. तर भावाची माई म्हणलं भावाला एकच आणणार ना. शेवट किती जर केलं तर मी मोठा भाऊ आहे, मी थोरला आहे, थोरल्याचा आदर केला पाहिजे बारक्याने. ऐका ना मला सांग, थोरल्याचा आदर केला पाहिजे का नाही बारक्याने?
मग काय ते.
ह्यांनी एक एक करायला पाहिजे. आता लग्न झालं तरी माझी साथ दिली पाहिजे कंटिन्युअसली. मोठा झाला मोठा झाला आज सांगतोय हो पुढलं. तुम्ही सांगा मित्रांनो, बाबांनी जर मिळून काम केलं तर किती भारी बघा टोटल. देऊ नका रे, माझी युट्यूब फॅमिली तगडा आहे, कट्टर आहे माझी युट्यूब फॅमिली. हा शब्द तुम्ही रोज कंटिन्यू बोलतो. चला बाकी काय नाही, व्हिडिओ हाय तर संपवतो. एवढं खायचं जाईल मला. व्हिडिओला इथं एंड करतो. चला.